महाराष्ट्र राज्य जिल्हा परिषद कर्मचारी महासंघाच्या वतीनं क्रांती दिनी धरणे आंदोलन. जुनी पेन्शन योजना आणि इतर महत्त्वाच्या मागण्यांसाठी महाराष्ट्र राज्य जिल्हा परिषद कर्मचारी महासंघाच्या वतीनं शुक्रवार दिनांक 9 ऑगस्ट 2024 रोजी सकाळी 11 ते 12 वाजेच्या सुमारास जिल्हा परिषदेसमोर धरणे आंदोलन करण्यात आलं. आंदोलनादरम्यान जोरदार पाऊस सुरू झाला होता, परंतु आंदोलकांनी पडत्या पावसातही न्याय हक्कासाठी आंदोलन सुरूच ठेवलं. सुधारित पेन्शन योजना लागू करणे व वित्त विभागाचा शासन निर्णय हा झालेल्या बैठकीनुसार लागू करणे, हिवाळी व अर्थसंकल्पीय अधिवेशनात मंजूर केलेल्या ठरावानुसार नियमित आर्थिक लाभाची व सामाजिक सुरक्षेच्या पेन्शनचे अध्यादेश निर्गमित करावेत, या मागणीसाठी हे आंदोलन करण्यात आलं. आरपारची लढाई करण्याचा हा एक महत्त्वाचा टप्पा म्हणून दिनांक 9 ऑगस्ट 2024 रोजी क्रांती दिनाच्या निमित्ताने जिल्हा परिषदेसमोर धरणे आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनामध्ये जिल्हा परिषदेच्या विविध विभागातील कर्मचारी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. यावेळी महाराष्ट्र राज्य जिल्हा परिषद कर्मचारी महासंघाचे विभागीय उपाध्यक्ष प्रवीण पवार, ग्रामसेवक संघटनेचे जिल्हाध्यक्ष DB काळे, जिल्हा सरचिटणीस संजय चव्हाण, कार्याध्यक्ष KD Bhojane, PS वाघ, अभियंता संघटनेचे अभियंता घोरपडे यांच्यासह जिल्हा कार्यकारिणी पदाधिकारी व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
महाराष्ट्र शासनाकडे आमच्या जुनी पेन्शन योजना लागू करण्याच्या संदर्भामध्ये ही आमची मागणी आहे. महाराष्ट्रातील 2005, 1 ऑक्टोबर 2005 नंतर सेवेत दाखल झालेल्या सर्व कर्मचाऱ्यांना शासनाने नवी पेन्शन योजना लागू केलेली आहे, परंतु या योजनेचे दुष्परिणाम आता दिसू लागलेले आहेत. बरेच लोक त्यांच्या वयाच्या 35व्या वर्षी नोकरीवर लागतात, 45व्या वर्षी नोकरीवर लागतात आणि हे लोक आता रिटायर व्हायला सुरुवात झालेली आहे. तर त्यांना आता अवघे 1950, 2000, 2100 अशी पेन्शन मिळत असल्या कारणाने त्यांचा कुटुंबाचा उदरनिर्वाह नाही, स्वतःचा दवाखाना सुद्धा होऊ शकत नाही. असे दुष्परिणाम आता त्या जुन्या नवीन पेन्शन योजनेचे दिसत असल्याने जुनी पेन्शन योजना ही गरजेची असल्याने त्यासाठी मागणी कर्मचाऱ्यांमधून होते आहे. 2005 पासून ही मागणी सातत्याने लावून धरलेली आहे. केंद्राचा PFRDA कायदा रद्द करावा, राज्य शासनाने जुनी पेन्शन योजना लागू करावी, यासाठी हे आंदोलन होतं. यासाठी 1 ऑगस्ट 2024 रोजी आम्ही काळ्या फिती लावून निषेध केलेला आहे आणि आज रोजी 9 ऑगस्ट क्रांती दिनी आम्ही हे आंदोलन 11 ते 12 या काळामध्ये सर्व जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रामधील हे आंदोलन कामबंद आंदोलन केलेलं आहे. माझं प्रवीण पवार, विभागीय उपाध्यक्ष, जिल्हा परिषद कर्मचारी महासंघ, महाराष्ट्र राज्य.
राज्य ग्रामसेवक युनियनच्या माध्यमातून आवाहन केल्याप्रमाणे Jalna जिल्ह्याचे ग्रामसेवक युनियनच्या वतीने या एक तासाच्या आंदोलनामध्ये आपण संपूर्णपणे ग्रामसेवक सहभागी झालेले आहेत. आणि या एक तासाच्या आंदोलनामध्ये 2005 पूर्वीचे जाहिरात असलेले आणि 2005च्या नंतर लागलेले या सर्वांनाच जुनी पेन्शन योजना लागू व्हावी या दृष्टिकोनातून आम्ही या लक्ष वेधण्यासाठी, सरकारचं लक्ष वेधण्यासाठी आंदोलन केलेलं आहे. आणि 1 तारखेला काळ्या फिती लावून सुद्धा आपण या ठिकाणी निषेध नोंदवला होता. यानंतर सुद्धा राज्य संघटनेच्या आदेशाप्रमाणे जे काही आवाहन करले जाईल त्यामध्ये ग्रामसेवक संघटना 100% सहभागी होईल या ठिकाणी आम्ही ग्वाही देतो.
मी जिल्हाध्यक्ष, ग्रामसेवक संघटना, DB काळे.
ऑगस्ट रोजी सर्व जिल्हा परिषदच्या ठिकाणी जिल्ह्याची आणि तालुक्याच्या ठिकाणी तालुक्याचे सगळे कर्मचारी एकत्र येऊन आपण निदर्शनं करत आहोत, ते फक्त जुन्या पेन्शनसाठी. मला तुम्हाला यावेळी एकच सांगायचं आहे की हे जे सरकार आहे यांना अंबानी, अडाणी यांचे लाखोचे कर्ज माफ केले जातात, मग यांना कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन देतानाच का एवढा त्रास होतो? आज जर माझा एखादा बांधव किंवा माझी एखादी भगिनी अपघाती निधनामध्ये गेलं तर ते संपूर्ण कुटुंब उघड्यावर पडतं, त्याचा त्रास त्यांना एकट्याला सहन करावा लागतं आणि तो कशातून जातो हे फक्त त्यांनाच माहिती आहे, कारण आपल्याला माहिती आहे पैशाशिवाय आजकाल काहीच होत नाही. त्याच्यामुळे जुनी पेन्शन ही आमच्या हक्काची आहे आणि हे आम्हाला कोणी भीक घालत नाही आणि आम्ही ती घेणार म्हणजे घेणार, त्याबद्दल काही शंका नाही. मी दुर्गा भालके, महिला राज्य उपाध्यक्ष, ग्रामसेवक संघटना.